अरे बुधगावातनं बोलतोय.
हा बोला की. हा कोण?
कुन्नूर कुन्नूर बोलतोय, कुन्नूर.
हा बोला.
नळ फुटलाय, कधी येणार आहे?
हं, कुठे ते?
बुधगावातनं बोलतोय, मधल्या आळीतनं, माग बस्तीच्या माग.
म्हणजे कुठे माझं म्हणजे मंगल नाव आहे
हा, नळ फुटलाय. बंगला समुद्र. हॅलो, समुद्र समुद्र.
समुद्र. हा हा बरं बरं.
हॅलो, कितीपर्यंत याल?
हा बोला की. पाच पाच वाजता.
अहो नळ ते फुटलाय की,
आता मी ड्युटीवर आहे मी.
थोडा वेळ काढा की, सगळं वाहून जाईल राव.
नाही तर आता येता येता येणार ना मला.
अहो तुम्ही करताय ना काम प्लंबिंगचा, मग ते फुटलाय नळ आणि त्याला बुच कसं घालायचं ते पण काही जमीन हो, तर व्हायला लागले.
होय.
मग तुम्हाला तातडीनं नंबर घेतला.
हं.
समुद्र समुद्र.
समुद्र कुठलं समुद्र?
हॅलो, अहो समुद्र घराचं नाव आहे. हॅलो,
हा बोला. हा तुम्ही या पाहिजे, मला काय माहित नाही सर.
अहो तुम्ही बस्तीच्या मागं आलात ना, बस्तीच्या मागच आहे समुद्र. हॅलो, घारगे बोलताय तुम्ही, विलास घारगे?
हा विराट गाडगे बोलतोय मी.
बस्तीच्या मागं समुद्र आहे, म्हणजे समुद्र आहे म्हणजे समुद्र बंगला आहे.
समुद्र बंगला आहे. बरं. हा
फुटलाय तिथं नळ आणि ते सगळं व्हायला लागले, नदी झाली आहे घरात राव.
नदी घरात कशी लागतात? नदी एवढं पाणी राहते काय?
अहो ते टाकीचं फुटलाय, तुम्ही येऊन, तुम्ही लय फुटलाय अहो, तुम्ही येऊन बघा तरी, सगळं ते नदी झाली आहे समुद्रात, म्हणजे समुद्र घरात, समुद्र नावाचं घर आहे.
होय की. आता आता कसं येणार मी? हा निघाले, फोन करतो की.
अहो आता कुठे आहे तुम्ही?
अहो मी कॉलेजवर आता मी.
सगळं कापडानं बूज घालायचा प्रयत्न केला पण ते व्हायला लागले हो, ते तेवढं काय आम्हाला जमत नाही ना.
बघा का त्या कुटी पिटी मारायची का तर
कुठली कुठली मारताय अहो, सगळं ते बाजूने चिरकांड्या उडायलाच लागल्या, तो ते सगळं करून बघितलंय. तुमच्याकडे ते असते ना मलम, मलम मलम आहे तुमच्याकडे ते?
मलम मलम ना सुरेशन सुरेशन ना.
हा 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 तुम्ही चिटकून टाकताय ना, दुसरा नळ बसवून ठेवून त्याला चिकटून टाकूया ना.
हा होय की.
मलम तुमच्याकडे आहे ना ते?
आहे की.
हा ती मग ते लवकर लावून टाका की. शेजाऱ्याकडे नंबर घेतला, ती तुमच्या कॉलेजमध्ये आहे सर्व्हिसला पाटील.
कोण तुम्ही?
हा आम्ही नाही, आमच्या शेजारचे, त्यांनी दिला नंबर.
हा कोण पाटील?
तुमच्या इथं पाटील आहेत की नाही, ते आमच्या इथे शेजारी राहतात.
हा
आर डी पाटलांनी दिला नंबर, ते आमच्या शेजारी राहतात समुद्राच्या, म्हणजे समुद्र आमच्या घराचं नाव आहे.
समुद्र नाव आहे घराचं.
हा तिथं नदी झाली सगळी नळ फुटल्यामुळं. कुठलं काय समुद्र काय नळ न, नदी झाली आहे नळ फुटल्यामुळं. लवकर या, ते आर डी म्हटले तुम्ही लगेच याल.
मला बरोबर आहे. मग कसं येणार मी ड्युटी असताना?
अहो ड्युटीवर सांगून यायचं नळ फुटलाय म्हणायचं, लगेच बुच मारून येतो म्हणायचं लगेच. आणि तुमच्याकडे नळ आहे काय?
होय की. काय मला गोष्ट चालणार तिथं सांगून चालते तिथं.
तुमच्याकडे नळ आहे?
हा आमच्या माझ्या न ढिगायत
ढीक नको आहे, एक पाहिजे आम्हाला. तुमच्याकडे आहे का एक नळ?
हाय की.
मग ते येऊन बसवा राव आमच्या इथं, सगळं गळ्या लागलंय ते, काय तर त्याला इलाज केलाच पाहिजे ना.
बरं नाही या टायमा फोन करतो मी.
नळ घेऊन याल.
हा नियोजन होतो की.
किती आहेत?
अहो न आज मी सांगितलं तुम्हाला, मी घेऊन येऊ म्हणून सांगतो की.
कसला आहे नळ? प्लॅस्टिकचा आहे का लोखंडी आहे?
स्टीलचं आहे.
स्टीलचा आहे. मग ते लवकर या, तुमचं ते मलम पण घेऊन या.
मलम मलम कशाला पाहिजे आणि न बसवायला म्हणलं तर
पाईपला अहो चिटकवणार नाही का तुम्ही पाईपला नळ?
मलम न हो सुरेशन म्हणा. मलम कुठला काढला तुम्ही?
अहो त्याला काय म्हणायचं, डिंक? हा
सुरेशन म्हणा, सुरेशन त्याला सुजयचं नाव सुरेशन.
सूर्य सूर्यसन.
सुरेश बोंबलाच्या मारे. अहो सुरेशन हो.
हॅलो, सूर्यसन म्हणायचं काय त्याला?
हा हा नको, मी घेऊन येतो घेताना.
आणून ठेवू काय बुदली? हॅलो, सूर्यसन घेऊन येत आहे.
हा घेऊन येतो की.
सूर्यसन कसला असतोय?
सुरेशन सुरेश सुरेशन नाव सुरेशन.
सुरी? अहो घारगे साहेब नळ फुटलाय, सुरी घेऊन काय करताय? कापायचं नाही, चिटकवायचं आहे. हा अवघड अवघड.
अवघड झाले.